राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसत असून अनेक ठिकाणी पावसाच्या सरी सुद्धा कोसळत आहेत. अशातच मराठवाड्यासह कोकणात आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय आणि यासह तळकोकणासह mumbai आणि उपनगरात पुढील चारही दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. तर दुसरीकडे विदर्भ मराठवाड्यातही पावसाचं हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी. बघूयात.
राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळत आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा सकाळपासूनच पावसाच्या सरी या बरसताना पाहायला मिळत आहेत. मी सध्या मुंबईतल्या प्रसिद्ध अशा मरीन ड्राईव्ह या परिसरामध्ये आहे आणि इथे सुद्धा आपण जर पाहिलं तर पावसाच्या सरी आपल्याला बरसताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर ढग जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी ढगांचा काळोख जो आहे तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर अशातच मराठवाडासह कोकणात आज मुसळधार पावसाचा इशारा हा हवामान हवामान खात्याने दिलेला आहे. त्याचबरोबर तळ कोकणासह mumbai आणि उपनगरात पुढील चारही दिवस पावसाचा जोर हा कायम राहणार आहे तसा इशारा हा हवामान खात्याने दिला आहे. समुद्राच्या लाटा ज्या आहेत त्या आज अकरा वाजून चौदा मिनिटांनी हायटाईड जी आहे ती सांगण्यात आलेली आहे आणि चार पॉईंट सदतीस मीटरच्या लाटा ज्या आहेत त्या या समुद्रात उसळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या आपल्याला तशी परिस्थिती भरती जी आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सकाळपासूनच मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाऊस आपल्याला बरसताना पाहायला मिळतोय आणि पुढील तीन ते चार दिवस अशाच पद्धतीचा पाऊस जो आहे तो mumbai आणि mumbai लगतच्या किनारपट्टीवर बरसताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर याचा मनसोक्त आनंद घेताना सुद्धा या ठिकाणी पर्यटक आपल्याला मुंबईच्या अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश भोये, मी धनंजय दळवी, pudhari news, mumbai.